जय जोहार. Adivasiyat - The Voice of Tribes या पॉडकास्टमध्ये आपले स्वागत आहे.
जोहार, आप की जय. नमस्कार प्रेक्षको, आपल्या Adivasiyat - The Voice of Tribes YouTube चॅनलच्या पॉडकास्ट सिरीजच्या दुसऱ्या भागात हार्दिक स्वागत आहे. मी आहे तुमचा होस्ट Raan Urade sir Baradi. आपली ही 8 भागांची सिरीज भारतातील आदिवासी जमातींच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या आवाजासाठी समर्पित आहे. मागील भागात आपण पेसा कायद्याबद्दल बोललो, जो आदिवासींना त्यांच्या जमिनी आणि संसाधनांवर नियंत्रण देण्यासाठी महत्त्वाचा आहे. तुम्ही तो भाग ऐकला नसेल तर नक्की जा आणि पहा. आज या दुसऱ्या भागात आपण बोलणार आहोत वन हक्कांबद्दल, जे आदिवासींच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. चला, या महत्त्वाच्या विषयाला सुरुवात करूया. वन हक्क म्हणजे काय? आदिवासी समुदायांचं जीवन जंगलांशी, नद्यांशी आणि निसर्गाशी अतूट नातं आहे. जंगलं केवळ त्यांच्यासाठी संसाधनं नाहीत, तर त्यांचं घर, त्यांची संस्कृती आणि त्यांचं अस्तित्व आहे. पण अनेक वर्ष आदिवासींना त्यांच्या जंगलांवर आणि जमिनीवर हक्क मिळाले नव्हते. याच अन्यायाला दूर करण्यासाठी 2006मध्ये वन हक्क कायदा लागू झाला. हा कायदा आदिवासी आणि जंगलात राहणाऱ्या इतर पारंपरिक समुदायांना खालील हक्क देतो. 1. वैयक्तिक हक्क, जंगलातील जमिनीवर शेती किंवा राहण्यासाठी कायदेशीर हक्क. 2. सामुदायिक हक्क, जंगलातील संसाधनं जसं की लाकूड, औषधी वनस्पती आणि पाणवठे यांचा वापर करण्याचा हक्क. आणि 3. ग्रामसभेचा अधिकार, जंगल बचाव आणि पाणवठ्यांवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार. हा कायदा आदिवासींना त्यांच्या पारंपरिक जमिनी आणि संसाधनांवर कायदेशीर मालकी देतो. उदाहरणार्थ, जर एखादा आदिवासी कुटुंब पिढ्यानपिढ्या जंगलात राहत असेल आणि तिथे शेती करत असेल, तर त्यांना त्या जमिनीवर कायदेशीर हक्क मिळू शकतो. तसेच गावकऱ्यांना सामुदायिक जंगल संसाधनांचा वापर, जसा की बांबू, मध किंवा औषधी वनस्पती यांचा कायदेशीर अधिकार मिळतो. पण हा कायदा इतका क्रांतिकारी असला तरी त्याच्या अंमलबजावणीत अनेक अडचणी येतात. चला, याबद्दल थोडं सविस्तर बोलूया. वन हक्क कायद्याची अंमलबजावणी, आव्हाने आणि वास्तव. वन हक्क कायदा 2006मध्ये लागू झाला, पण आज जवळपास 20 वर्षांनंतरही अनेक आदिवासींना त्यांचा हक्क मिळाले नाहीत. का? याची काही प्रमुख कारणं आहेत. 1. कागदपत्रांचा अभाव. अनेक आदिवासी समुदायांकडे त्यांच्या पारंपरिक जमिनीवर राहण्याचे कायदेशीर पुरावे नसतात, जसे की जमिनीची कागदपत्रे, कारण ते पिढ्यानपिढ्या तिथे राहत आहेत, पण लिखित दस्तऐवज नाहीत. 2. प्रशासकीय अडथळे. वन विभाग आणि स्थानिक प्रशासन अनेकदा आदिवासींचे दावे नाकारतात किंवा त्यांना योग्य माहिती आणि सहाय्य देत नाहीत. 3. जागरूकतेचा अभाव. अनेक आदिवासींना या कायद्याबद्दल पुरेशी माहिती नाही आणि त्यामुळे ते दावे दाखल करत नाहीत. 4. हितसंबंधांचा संघर्ष. खाणकाम, धरणे किंवा इतर मोठ्या प्रकल्पांसाठी जंगलातील जमिनींचा वापर केला जातो आणि यामुळे आदिवासींचे हक्क दुर्लक्षित केले जातात.
उदाहरण द्यायचं झालं तर अनेक ठिकाणी आदिवासींना त्यांच्या जमिनीवरून बेदखल केलं जातं आणि त्यांना योग्य नुकसान भरपाई किंवा पुनर्वसन मिळत नाही. यामुळे त्यांचं जीवन, त्यांची संस्कृती आणि त्यांचं अस्तित्व धोक्यात येतंय. तुमच्या परिसरात वन हक्क कायद्याची अंमलबजावणी कशी आहे? तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कुणाला याबाबत काही अनुभव आहे का? खाली कमेंट्समध्ये तुमचे अनुभव आणि विचार नक्की शेअर करा, कारण तुमचा आवाज हा आदिवासी समाजाचा आवाज आहे. वन हक्क कायदा हा आदिवासी समाजासाठी त्यांचं स्वाभिमान आणि स्वावलंबन परत मिळवण्याचा एक मार्ग आहे. जंगलं हे केवळ संसाधनं नाहीत, तर आदिवासींचा संस्कृतीचा, परंपरांचा आणि जीवन पद्धतीचा आधार आहेत. जर हा कायदा योग्यरित्या लागू झाला तर आदिवासी समुदायांना त्यांच्या जमिनी आणि संसाधनांवर नियंत्रण मिळेल आणि ते स्वतःचा भविष्याचा निर्णय घेऊ शकतील. यासाठी काही उपाय सुचवता येतील. एक, जागरूकता वाढवणं. प्रत्येक आदिवासी गावात वन हक्क कायद्याबाबत माहिती पोहोचवण्यासाठी स्थानिक भाषांमध्ये मोहिमा आणि कार्यशाळा आयोजित करणं. 2, कायदेशीर मदत देणं. आदिवासींना दावे दाखल करण्यासाठी आणि त्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी कायदेशीर मदत देणं. 3, प्रशासकीय सुधारणा. वन विभाग आणि स्थानिक प्रशासनाला आदिवासींचे दावे त्वरित आणि पारदर्शकपणे हाताळण्यासाठी जबाबदार करणं. 4, संघटित प्रयत्न. आदिवासी समुदायांनी एकत्र येऊन त्यांच्या हक्कांसाठी सामूहिक लढा देणं. वन हक्क कायदा हा आदिवासी समाजासाठी त्यांचं स्वाभिमान आणि स्वावलंबन परत मिळवण्याचा एक मार्ग आहे. जंगलं हे केवळ संसाधनं नाहीत, तर आदिवासींच्या संस्कृतीचा, परंपरांचा आणि जीवनपद्धतीचा आधार आहेत. जर हा कायदा योग्यरित्या लागू झाला तर आदिवासी समुदायांना त्यांच्या जमिनी आणि संसाधनांवर नियंत्रण मिळेल आणि ते स्वतःच्या भविष्याचा निर्णय घेऊ शकतील. प्रेक्षको, आज आपण वन हक्क कायद्याच्या महत्त्वाबद्दल आणि त्याच्या अंमलबजावणीतील आव्हानांबद्दल सविस्तर बोललो. ही आपल्या Adivasiyat - The Voice of Tribes podcast सिरीजची दुसरी पायरी आहे. मागील भागात आपण पेसा कायद्याबद्दल बोललो आणि आता वन हक्कांबद्दल चर्चा केली. पुढील भागात आपण बोलणार आहोत बनावट किंवा खोट्या जमाती या गंभीर मुद्द्यावर, ज्यामुळे खऱ्या आदिवासींच्या हक्कांवर आघात होतो. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर Adivasiyat - The Voice of Tribes चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अनुभव, विचार आणि सूचना खाली कमेंट्समध्ये नक्की शेअर करा, कारण तुमचा आवाज हाच आदिवासी समाजाचा आवाज आहे. जोहार, आप की जय.
जमिनीवरती आदिवासीची छाया, भविष्यासाठी पाया. दिशा नवी, आशा नवी, आपला पंथ, आपली हवा. एकतेचा जयघोष करू, स्वतंत्रतेची ही नवी पहाट. जोहार, जोहार, पेसा आमचा अधिकार. जोहार, ग्रामसभेचा विजय अपार.
जंगल बोलते, माती बोलते, पर्वतांचे करे साक्षी असती. आपल्या रक्ताचा श्वास ते, हक्क राखू संकल्प पक्का. जोहार, जोहार, पेसा आमचा अधिकार. जोहार, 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 ग्रामसभेचा विजय अपार. ही माती आपली माती, स्वराज्याचा आवाज. जोहार.